नमस्कार, मी रेवा इंगळे, जनसबूत न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आता बातमी आहे मोहोळमधून. मोहोळ तालुक्यातील मिरी येथील ग्रामपंचायत सदस्य संजय शरणप्पा भोसले यांनी मिरी ग्रामपंचायत शिपाई श्री चंद्रकांत पडवळकर यांचे निलंबन करण्याची मागणी केली आहे. तसं पत्रही त्यांनी दिलं आहे. पाहूया त्या पत्रामध्ये काय लिहिलं आहे. मी संजय भोसले, मिरी, आपले ग्रामपंचायत शिपाई श्री चंद्रकांत पडवळकर यांना मी पाण्याच्या कामानिमित्त फोन केला असता ते माझ्याशी व्यवस्थित न बोलता माझे ऐकून घे असे म्हणत त्यांनी मला जातीवाचक शिव्या दिल्या व उडवाउडवीची उत्तरं दिली. हे सांगत असताना टेंडर मालक होनमाने हे देखील लाईनवर होते. माझे ऐकून न घेता फोन बंद केला. हे वर्तन बरोबर नाही, याचा मी जाहीर निषेध करतो. जर याच्यावर निलंबन कारवाई नाही झाली व याचे निलंबन जर नाही झाले तर मला कायदेशीर न्याय मागावा लागेल व मी आंदोलन देखील करीन. तरी आपणास कळकळीची विनंती करतो की याच्यावर तातडीची निलंबनाची कारवाई व्हावी आणि त्याने केलेल्या गैरवर्तणुकीबद्दल गुन्हा नोंद व्हावा, मला न्याय मिळावा असे त्या पत्रामध्ये लिहिले आहे.
संजय शरणप्पा भोसले, मिरी ग्रामपंचायत सदस्य. सदर पाणी टंचाई असल्यामुळे त्या कारणासाठी मी ग्रामपंचायत मिरी आमचा शिपाई चंद्रकांत पडवळकर यास मी फोन केला आणि मी त्यांना विचारणा केली, या लाईनला बाबा त्या पाणी का जात नाही? प्रत्येक वेळेस तक्रार आहे की ते प्रत्येक एका लाईनला जाते, एका लाईनला जात नाही पाणी. त्या संदर्भात काय झालं तर टेंडर वनमाने म्हणून ज्या पाईपलाईनचा टेंडर घेतला होता त्यालाही सुद्धा मी विचार केली. त्यांनी सांगितले की शिपायाने जे सांगितलं ते आम्ही केलेलं आहे, आमच्याकडे काही राहिलेलं नाही. सदर त्याला विचारणा केली असते त्याने आरेवाची भाषा, काय रे तुला सांगितलेलं कळत नाही का, अशा सारख्या आणि जातीवाचक शिव्या बोलून मला शिव्या दिल्या आणि माझा फोन कट केला. त्या संदर्भात आपण तक्रार अर्ज सदर ग्रामपंचायत सरपंच व ग्रामसेवक आणि सदर सर्व ग्रामपंचायत सदस्यांनाही मी अर्ज दिलेला आहे. दखल घेऊन तातडीने त्याला निलंबित म्हणून करण्यात यावी. तसे जर नाही झालं तर मी न्याय हक्कासाठी मी न्यायालयातसुद्धा जायला तयार आहे.